या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच सोलापुरातील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
ज्या होम मैदानावर गड्डा भरतो त्या ठिकाणचा वाद यावर्षी कोर्टात गेला होता. धर्मादाय आयुक्त कंकणवाडी यांनी हे सर्व होम मैदानावरील स्टॉल लिलाव करून द्यावेत असे आदेश सिद्धेश्वर देवस्थानला दिले होते. त्यामुळं गेली 7 ते 8 दिवस इथलं काम रखडलं होतं. मात्र हा आदेश कोणताही पाळला गेला नाही. यामध्ये कोर्ट देखील लक्ष देत नाही. मात्र या ठिकाणी स्टॉलची उभारणी मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आहे. हा वाद मिटावा अशीच भूमिका येस न्यूज मराठीची आहे. मात्र कोणत्या मुद्द्यावरती हा वाद मिटला आणि कोर्टाने दिलेला आदेश त्यांच्या समक्ष हे लिलाव करावे असं सांगण्यात आलं होतं, ते पाळले गेले का नाही हे पाहणं सोलापूरकरांची जबाबदारी आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.